कसबे डिग्रज येथे गेली 30 ते 35 वर्षे रखडलेला चक्कर रोड या कामाचा शुभारंभ दिनांक 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता सागरभाऊ खोत व पैलवान पृथ्वीराज भैय्या पवार तसेच जिल्हा परिषद माजी सभापती शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे व समस्त गावकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. या कामासाठी निधी आणण्याचे महत्त्वपूर्ण काम रयत क्रांतीचे पैलवान विनायक जाधव यांच्या माध्यमातून 10 लाख रुपये व पृथ्वीराज भैय्या पवार यांच्या माध्यमातून 10 लाख रुपये असा एकूण 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. यावेळी सागरभाऊ खोत, पृथ्वीराज भैय्या पवार, पैलवान विनायकराव जाधव, माजी सरपंच राजेंद्र जाधव, आगास नलवडे, पत्रकार नागेश तेली, प्रसाद जोशी, सरपंच आप्पासाहेब जाधव, शिवशांत चव्हाण, जिल्हा परिषद माजी सदस्य बाळासाहेब मासुले, निशिकांत शेटे महाराज, पैलवान युवराज खांडेकर, महेश चव्हाण, अनेक नागरिक व माता बंधू भगिनी उपस्थित होते.
आज कसबे डिग्रज गावामध्ये सांगली जिल्हा रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष माननीय विनायकराव जाधव यांनी ग्रामपंचायती मुलीं शाळा हा चक्कर सडक 20 लाख रुपयांचा रस्ता मंजूर केला. त्याविषयी ते थोडक्यात माहिती या ठिकाणी आपल्याला कथन करते.
गेले 30 ते 25 वर्ष हा रस्ता प्रलंबित होता आणि माझे आमदार पैलवान संभाजी अप्पा पवार यांनी 30 वर्षापूर्वी हा रस्ता केला होता आणि त्यानंतर ह्या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्षित होतं. गेले 16 वर्षे या विभागाचं नेतृत्व जयंत पाटील साहेब करतायत, पण त्यांना हा रस्ता करता आला नाही. त्यामुळं जनतेत तीव्र नाराजी होती आणि त्या भागातील बऱ्याच लोकांना मला भेटले, कारण हा रस्ता म्हणजे शाळेकडे येणारे सर्व विद्यार्थी असतील किंवा सांगलीकडे जाणारे सर्व वाहने असतील, हे बायपास रस्ता आहे आणि या ठिकाणी पावसाळ्यात तर अतिशय वाईट अवस्था होती आणि आठवड्याचा बाजारसुद्धा हा याच रस्त्यावर भरत असतो. परंतु रस्त्याची दुरावस्था असल्यामुळे बऱ्याच तिथल्या स्थानिक लोकांनी माझ्याकडे मागणी केली आणि मी आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत यांच्याकडे ही गाराणे सांगितल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या नागरिक सुविधा योजनेमधून 10 लाख रुपये निधी दिला. त्याचबरोबर पश्चिम भागाचे आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आदरणीय पृथ्वीराज भैया पवार यांनी सुद्धा चंद्रकांतदादा पाटील यांच्या जिल्हा नियोजन समितीमधून 10 लाख रुपये निधी दिला आणि हे 20 लाख रुपये आम्हाला या ठिकाणी मिळाले आणि या रस्त्याचा डांबरीकरण आम्ही करतोय आणि आमच्या गावातले सर्व मान्यवर यांच्या हस्ते या रस्त्याचा आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे.